99 99 आणि बोली सोडतोय 60,108 रुपये.
60,108.
60,108 रुपये.
क्या बात है. 60,000.
देवा हो देवा पारस देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन. वैभव दादा 55 वाल्यांना विचारा, वेळ कमी आहे, 5:45 झाले, असं गुरुदेवांना ऐकायचं आहे आपण.
60,
60,108 रुपये.
60,108, 60,108, 60,108, 60,108, 60,108.
1 2 2.5 2.75 99.
आणि दुसरा हत्तीचा सवाल 60,108 रुपये.
वैभव दादा सोड दे का? निर्णय द्यायचा काय ते?
सोडा.
हा, 60,108 1 2 2.5 2.75 99 99. आणि भद्रकोम मेलोकनिकेतील हत्ती क्रमांक 2 जिनवाणी शास्त्र घेऊन बसण्याची बोली 60,108 रुपये 3 वार. दादा नाव सांगा जरा, इथं पुढे स्टेजवर.
हा चला पटकन नाव द्यायचं आहे. यानंतर सवालाला सुरुवात होईल. याच मिरवणुकीतील 5 घोडे, त्यामधील पहिल्या घोड्याचा सवाल.
हा, धर्मध्वज घेऊन बसायचं.
हा चला नाव घ्या.
दुसऱ्या हत्तीची बोली घेतलेली आहे श्रीमान धर्मानुरागी महावीरजी कल्लाप्पा चौगुले, बरोबर आहे ना?
हा टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे.
बघा, आई वडिलांच्यासाठी या मुलानं बोली घेतलेली आहे. एकदा दोन्ही हात उंचावून या मुलासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
चला यानंतर घोडा क्रमांक 1.
हा, घोडा क्रमांक 1, चांगला पांढरा शुभ्र घोडा आहे.
चला सुंदर
हा हा,
कंडिशनरने धुतलेला सुंदर घोडा.
हे घोडे सजले या बघा, घोडे सजले या बघा, हे घोडे सजले या.
चला पहिला घोडा पहिला मान किती?
क्या बात
21,108 रुपये.
महावीरजी.
याला म्हणतात दुधगाव.
हा, ते पण सचिन आहे तो, याला म्हणतात सचिन. 21,108 रुपये.
21,108 रुपये.
चरणों में आऊंगा, ध्यान लगाऊंगा, तुझको ही पाऊंगा, विनती हो स्वीकारो मेरी महावीर स्वामी, विनती हो स्वीकारो मेरी महावीर स्वामी.
21,000. हा
कोण बोललं का?
23,000.
23,108 रुपये.
क्या बात है, 23,108 रुपये.
23,108, 25,108,
25,108.
25,108.
27,000 रुपये.
27,108,
काय माहित आहे का महावीरजी, ही घोडी आहे की नाही, ती शोलेमध्ये धन्नो होती, धन्नो.
हा. धन्नो, हा.
तिची नाथ आहे ही घोडी.
बरोबर आहे, नातेवाईक परंपरागत आहे.
हा, म्हणताना एवढी बोली वाढायला लागली.
हा, बरोबर आहे.
किती झाले?
27,108 रुपये.
27,108 रुपये. 27,108 रुपये एक.
पहिला घोडा, पहिला मान, 27,108.
27,108 रुपये एक. बोलायचं तर पटपट बोलायचं.
चलो, बरोबर पावे.
घोडा नंबर 1, 27,108 रुपये एक वार.
दोन वार.
अडीच.
2.75.
99.
25 वाल्यांनी विचार करायचा आहे, सोडतोय बोली मी. 27,100.
30,108 रुपये.
क्या बात. 30,108 रुपये.
घोडा क्रमांक 1, 30,108.
30,108 रुपये.
30,108.
एक.
30,108.
दोन.
30,108.
अडीच.
30,108.
2.75.
आणि 30,108 रुपये.
बोली सोडतोय. 27 यांनी केलं होतं, त्यांनी एकदा विचार करा. बोली सोडायला लागलोय, नंतर म्हणायचं नाही गडबड केलो. 30,108 एक, दोन, अडीच, 2.75, 99, 99 आणि बोली सोडतोय. घोडा क्रमांक 1, 30,108 रुपये तीन वार. नाव सांगा.
नाव सांगायचं आहे. हा, चला, ही बोली घेतलेली आहे माननीय श्रीमान धर्मप्रेमी धर्मानुरागी माननीय श्री राजवीर सचिन अळुटे. टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. घोडा क्रमांक 2.
हा, घोडा क्रमांक 2, घोडा क्रमांक 2, घोडा क्रमांक 2.
20,000 रुपये.
20,108 रुपये. 20,108 रुपये.
20,108.
एकदा आमच्या चेअरवर बसलेल्या चेअरमन दादांना टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं. असं पाहिजे. दान करायचं मनात आहे तर मागं पुढे नाही बघायचं, उगाच लोकल नाही जायचं, डायरेक्ट एक्सप्रेस. 20,108 रुपये.
20,108.
20,108 रुपये.
22,108.
22,108.
22,108 रुपये.
22,108.
दीवाना तेरा बाबा तेरी नगरी तेरा आया बाबा तेरी नगरी में. 22,108 रुपये एक, 22,108 रुपये दोन, घोडा क्रमांक 2, 22,108.
24,000 रुपये.
25 करा की राऊंड फिगर.
करा 25.
25,108 रुपये. 25. जरा टाळ्या फुकटच्या आहेत, महिलांनो टाळ्या वाजवून अनुमोदन द्या. हा, 25,108 रुपये. दीवाना तेरा नजराना दिल का लाया ओ बाबा, नजराना दिल का लाया.
एक, 25,108 रुपये दोन.
27,108.
वैभव दादा, आज सोडायचं नाही हं. उद्या 50 होतील बघा घोड. 27,108 रुपये, 27,108 रुपये, 27,108 रुपये एक.
हा, हॅलो, या ठिकाणी आरती लांडे, आपण या क्षणी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. आरती लांडे.
27,108 रुपये घोडा क्रमांक 2, 27,108 रुपये एक, 27,108 रुपये दोन, 27,108 रुपये अडीच, 2.75, 99 99. दादा सोडू दे बोली. हा, घोडा क्रमांक 2, 27,108 रुपये तीन वार. वैभव दादा, नाव सांगा.
एक मिनिट सांगतो.
हा, याच मिरवणुकीतील घोडा क्रमांक 3, घोडा क्रमांक 3, नाव येऊपर्यंत मी बोली चालू करतो. घोडा क्रमांक 3, 3 नंबरचा घोडा, कुठून सुरुवात करायची? 10,108 रुपये. येऊ दे, येऊ दे, सांगतो, ती जबाबदारी माझी. हा, 10,108 रुपये, 10,108 रुपये.
हॅलो.
15,000 रुपये.
हा.
सुयेद सुनील पाटील यांना का?
सुयश
सुनील पाटील यांना का?
सुयश, बरोबर ना?
सुयेद.
सुवेद सुनील पाटील यांना का?
यांना का?
एकदा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. घोडा क्रमांक 3, 10,108 रुपये, 10,108 रुपये.
15,000 रुपये.
तिकडून 15 झाले, आपण 18 करूया की?
हॅलो.
15,100, 17 करूया. 17,108 रुपये.
20,000 रुपये.
20,108 रुपये.
अमोलदा.
20,108. सचिनजी, 22. 20,108 रुपये घोडा क्रमांक 3, 20,108 रुपये एक, 20,108 रुपये दोन, 20,108 रुपये अडीच.
सुयेद सुधीर पाटील यांना होते. सुयेद सुधीर पाटील यांना का? हा.
20,108 रुपये घोडा क्रमांक 3, 20,108 रुपये एक, 20,108 रुपये दोन. साबा सर, जय जिनेंद्र. 20,108 रुपये अडीच, 2.75, 99 99. घोडा क्रमांक 3 बोली सोडतोय. 20,108 रुपये. सचिनजी, 22 करायची का? 20,108 रुपये सर्वांमध्ये बोली सोडतोय.
22,000 रुपये.
22,108 रुपये.
22,108.
दादा, 24 करूया का?
24,108 रुपये.
24,108.
24,108 रुपये असे पाहिजे. दन दन दन.
फुटण्यासारखं पटपट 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 फुटायला पाहिजे.
24,108 रुपये.
24,108.
24,108 रुपये.
घोडा क्रमांक 3, 24,108.
मैं तेरा दीवाना हो गया, गुरु मेरे जी, गुरु मेरे जी, गुरु मेरे जी, गुरु मेरे जी.
25,000 रुपये.
1000 फक्त, 24 झाले तो दादा.
दोनची शंकाला सुरुवात.
26 करूया.
25, 25.
ठीक आहे, चला.
25,108.
25,108.
घोडा क्रमांक 3, 25,108.
25,108 रुपये एक, अडीच,
दोन, 2.75.
26,108.
26,108.
आता दादा असं होतंय बघा, हजार.
28,000 रुपये.
हा.
28,108.
28,108, 28,108 रुपये. लकड़ी की काठी, काठी का घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा दौड़ा घोड़ा.
जोडा तुमको टाकी जोडा. 28,108 रुपये.
28,108, 28,108, 28,108, 28,108 आणि 28,108 रुपये.
एक, दोन, अडीच, 2.75.
घोडा क्रमांक 3.
दादा सोडू दे का? फक्त हात करा तिथून.
एक मिनिट. हॅलो, एक मिनिट सचिनजी, एक मिनिट.
हा हा, बरोबर.
30,108.
30,108 रुपये.
30,108 रुपये.
30,108.
30,108 रुपये. घोडा क्रमांक 3. काय स्पेशल आहे का महावीरजी हा घोडा?
हा रत्नत्रयचा प्रतीक आहे बघा.
30 पर्यंत गेला. अच्छा.
सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र.
30,108 रुपये. एक, घोडा क्रमांक 3, 2, 2.75 आणि सर्वानुमती बली सोडतोय 30,108 रुपये.
30,108 रुपये. अडीच, 99.
घोडा क्रमांक 3, 3 वार. वैभवजी नाव सांगा.
चला ना,
नाव सांगा.
हा नाव सांगायचं आहे.
हा, भूमिका बाळासो आडमुठे.
भूमिका बाळासो आडमुठे.
धन्यवाद. घोडा क्रमांक 4,
चला चौथा घोडा.
10,000, 10,108 रुपये, 15,108 रुपये, 17 करू काय? 18 करू मग 15,000, 20,108 रुपये, 20,108 रुपये.
20,108. 20,108.
घोडा क्रमांक 4, 20,108 रुपये 1, 20,108 रुपये 2, 20,108 रुपये अडीच, 2.75, 99, 99. वेळ कमी आहे.
22,000 रुपये.
हा, 22,108 रुपये, 22,108 रुपये.
22,000 रुपये.
वैभवजी विचारा तिकडं. 22,108 रुपये.
22,108, 22,108, 22,
1, 2.
25,000.
25,108.
हो बोली लो, बोली लो, तुम बोली बोलो. दान करने का आया है मौका, इसको जाने न दो. दान करने का आया है मौका, इसको जाने न दो. 25,108 रुपये. वैभव दादा तुमच्याकडून आहे ना 25?
तिकड नाही.
अच्छा, 25 इकडून आहे. अच्छा, हा, अच्छा,
25,000 इकंड आहेत.
हा तुमच्याकडनं 25,108.
25 नाही माहित पण पाहिजे ना.
नाही बरोबर आहे.
हा, 25,108 रुपये.
25,108,
काय?
27,000 रुपये.
27,108.
27,108, 27,108 रुपये. एक सूचना आहे बरं का,
हा किती?
29,000.
29,108.
सर्व बोल्या रोखीच्या आहेत.
हा
पैसे जमा करायचं, घोड्यावरती चढायचं, ही गोष्ट लक्षात ठेवायचं आहे.
हा सर्व सवाल रोखीने होणार आहे.
हा हा,
हा चला 29,108 रुपये.
29,108 रुपये 1, 29,108 रुपये 2,
29,108 रुपये अडीच, 99.
2.75, 99, 99.
हा, पटपट बोलायचं आहे आणि कोणाला बोलायचं असेल तर
वैभवजी सोडतोय आम्ही बोली.
सोडा सोडा.
29,108 रुपये. 1, 2, 2.5, 2.75, 99 99. अजून कोणाची इच्छा आहे का? शेवटचे एकदा पुकारून बोली सोडतोय. 29,108 रुपये 3 वार. नाव सांगा दादा तिथून.
हा, पटकन नाव द्यायचं आहे.
दादा नाव सांगा की.
निधी निधी धीरज कोल्हापुरे.
निधी धीरज कोल्हापुरे. एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. शेवटचा घोडा, घोडा क्रमांक 5.
चला, शेवटचा घोडा.
हा, अंतिम घोडा आहे. लवकर लवकर बोलायचं आहे. अंतिम घोडा.
11,111.
15 करू का आता? 13,108 रुपये.
हा, इथून 15
13,108 रुपये.
15,000 रुपये.
करायचे का भैया?
15 कोणतं म्हटलं आता?
हा,
15,000 रुपये.
हा,
15,001 तिकडनं झालेत.
इकडे बघायचं मला.
20 करू का?
शरद अडमुटे.
करा करा. 17 करा, 17 त्यांची.
17 करा. 17,108,
20,000 रुपये.
क्या बात.
20,108.
महावीरजी यांना सोबत घेऊन जायला लागतं तुम्हाला.
नाही, त्यांची स्टाईलच युनिक आहे.
शरद दादा महाराज
20,000,
20,108, 20,108 रुपये.
20,108.
20,108 रुपये.
शेवटचा घोडा
20,108 रुपये. 2, 2.5, 2.75, 99 99.
20,108 रुपये.
आणि घोडा क्रमांक 5 ची बोली सोडतोय वैभवजी, मागे विचारून घ्या.
होय होय, विचारालोय.
हा, 20,108 रुपये.
शरद दादा
गुरुदेवांचं प्रवचन पण ऐकायचं आहे, लवकर बोला. 20,108 रुपये 1, 20,108 रुपये 2, 20,108 रुपये 2.5, 2.75, 99 99. आणि सर्वानुमती बोली सोडतोय, सोडू दे ना.
सोडा.
घोडा क्रमांक 5 20,108 रुपये 3 बार.
3 बार.
ईशा सचिन साजने.
नाव नाव अनेकदा सांगा.
ईशा सचिन साजने.
ईशा सचिन साजने, टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे.
जोरदार टाळ्या पाहिजेत.
सायंकाळी मंगल आरतीची बोली.
खूप खूप अभिनंदन.
यानंतर एक सवाल आणि होणार आहे. आज सायंकाळी होणारी मंगल आरती सुप्रसिद्ध संगीतकार सचिनजी चौगुले यांच्या सुमधुर आवाजामध्ये होणारी संगीत आरती सभा.
चला, कुठून सुरुवात करायची? घे मुनिया आरती जैन क्रांतीची, घे मुनिया आरती जैन क्रांतीची, जगी आहे आज कीर्ती महावीरांची, जगी आहे आज कीर्ती महावीरांची. 5,555,
5,555, 10,108 रुपये.
10,108 रुपये,
10,108.
10,108 रुपये,
संगीत आरतीचा सवाल
10,108 रुपये 1, 2,
10,108, 10,001, 15,108 रुपये.
15,108 रुपये.
17,108, 17,108.
15,108,
वैभवजी 17 इकडून आहे, 17 इकडून आहे,
17 तिकडनं झाले. 17,108.
तिकडे 20 करायला सांगा. 17,108 रुपये. मंगलारती मुक्तीनारती कोणी बेळगोणा, ನಾವು ಕೂಡಿ ಬೆಳಗೋಣ.
19,108.
सचिन दादा, सचिन दादा, बघा आज योगायोग किती सुवर्ण योग आहे. आज गर्भवती मातांचा गर्भसंस्कार झालेला आहे. गुरुदेवांचं सानिध्यामध्ये झालं, ही पहिलीच वेळ आहे असं मला वाटतंय माझ्या बाबतीत की गुरुदेवांच्या सानिध्यामध्ये गर्भसंस्काराची क्रिया झालेली आहे. तर आज संध्याकाळी अतिशय महत्त्वाचं आहे गर्भवती मातांच्यासाठी आणि आपल्या सर्वांच्यासाठी की संस्काराचे धडे देणारे वैद्य, त्याचबरोबर संस्काराचे गर्भसंस्कार कशा पद्धतीने केलं जातं याची थोडीशी माहिती आणि आपल्या मातेंच्यावर, गर्भवती मातेंच्यावर संस्कार कसं करावं हे माहिती सांगण्यासाठी वैद्य सौ ज्योत्स्ना चंद्रकांत समाज मुधोळहून येत आहेत. तर आप सर्वांनी संध्याकाळच्या सत्रामध्ये उपस्थित राहायचं आहे. बरोबर ठीक 7:30 वाजता त्यांचं व्याख्यान चालू होईल, तरी वेळेवर सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
बघा, त्यांचा मगाशी नंबर आपण घेतला, फार खटाटोप करून त्यांच्यापर्यंत आता संपर्क केला, कारण ते सुद्धा कार्यक्रमात व्यस्त होते.
जरा आवाज वाढवू नका.
पण त्या व्यस्ततेतून सुद्धा महाराजांची आज्ञा आहे म्हणून ते तुमच्यासाठी स्पेशली या ठिकाणी येत आहेत. तर किमान इथं जे लोक आता ज्यांच्यावरती संस्कार विधी झाले त्यांनी आणि त्यांच्याशी संबंधित इतरांनी आणि ज्यांनी कोणीही ते ऐकलं तरी फायद्याचंच आहे. संध्याकाळी 7:30 वाजताचं टायमिंग आता दिलेलं आहे, तर सर्वांनी वेळेत वेळ काढून फार मार्मिक माहिती त्या देतात. मी मागं त्यांची व्याख्यानं या विषयावरती बऱ्याच वेळा ऐकलेली आहेत. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
बघा, गर्भवती महिलांना माझी हात जोडून विनंती आहे, बाकीचे कोण येवत नाही येवत, तुम्ही तर 7:30 वाजता इथं येऊन हजर राहा.
महिलांच्या बरोबर त्यांचे पती सुद्धा, सगळे
हा जोडीनं 7:30 वाजता. हा योग रोज रोज मिळणार नाही, घरातली कामं तर रोजच असतील, पण किमान 7:30 वाजता गर्भवती महिलांनी तरी इथं हजर राहा. चला, 19,108 रुपये.
19,108 आरतीचा सवाल.
21,108 रुपये.
21,108.
वैभवजी विचारा. 21,108 रुपये. 21,108 रुपये एक, 21,108 रुपये दोन, 21,108 रुपये अडीच, 2.75, 99, 99.
22,108.
अहो दादा, 2,000 नंतर वाढवा.
23 करायचे हो.
23, 22,108 रुपये. चला.
चिपळूणचे आमदार शेखर निकम यांचं मंडपात
श्रीमान धर्मानुरागी चिपळूणचे आमदार शेखरजी निकम यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी एकदा दोन्ही हात उंचावून टाळ्या वाजवून आमदार साहेबांचे या ठिकाणी स्वागत करायचं आहे. खास या पूजेविधीस भेट देण्यासाठी चिपळूणहून आमचे नेते इथं आलेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
भरत साजने मंचवरती.
वैभव दादा किती?
विधानसभा सदस्य गोविंदराव निकम साहेब यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
चला, 22,108.
25,108.
त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेले सौ पूजा शेखर निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस, त्याचबरोबर प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार रामगोंडा पाटील, शरदचंद्र पवार कृषी महाविद्यालय दहिवडी, सर्वच मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
25,108 रुपये एक.
आरतीचा सवाल 25,108 रुपये दोन.
वैभवजी विचारा सोडतोय बोली मी. 25,108 रुपये एक, दोन, हा, 25,108 रुपये, 25,108 रुपये.
एक मिनिट, एक मिनिट. 27,108.
27,108. सचिनजी, हो सचिनजी.
27,108 आरतीचा सवाल.
27, 30 करू का?
30,108.
30,108 रुपये, 30,108 रुपये, 30,108, 30,108 रुपये एक, 30,108 दोन, अडीच, 2.75, 99, 99, 30,108 रुपये.
हा सचिनजी, या ठिकाणी एक महत्वाची सूचना आहे. या ज्योत्स्नाताईंचं या ठिकाणी व्याख्यान झाल्यानंतर लगेच आरतीला सुरुवात होणार आहे.
हा,
त्यांचा कार्यक्रम संपल्यानंतर, त्यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम संपल्यानंतर लगेच आरतीच्या सवालाला, आरतीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
32,108.
32,108.
32,108.
32,000. सचिनजी 35 करायचे का?
सचिनजी.
32,108. हाजी.
हा, 32,108.
एक, दोन, अडीच.
32,108. 32,108. आणि आरतीचा सवाल 32,108 रुपये.
सोडू? 35.
35,108.
क्या बात. 35,108 रुपये.
35,108.
घेऊन या आरती जैन क्रांतीची, घेऊन या आरती जैन क्रांतीची, जगी आहे आज कीर्ती महावीरांची.
37,108.
37,108.
37,108.
37,108.
आरतीचा सवाल सचिनजी 37,108.
37,108 एक, 37,108 दोन, अडीच, 2.75, 99 बोली सोडतोय. 37,108 रुपये तीन वार. वैभवांना नाव सांगा. महिलांना विनंती आहे, महाराजांचं प्रवचन सुरू होतंय, सर्वांनी आहे त्या ठिकाणी बसून घ्या. सवाल सगळे संपले, सर्वांनी आहे त्या जागेला बसून घ्या.
हा चला, गुरुदेवांची अमृतमय वाणी आपल्याला ऐकायची आहे, सगळ्यांनी बसून घ्या.
आता प्रवचन करत बसू नका, का 6 वाजलेले आहेत. चालू करायचं किती, संपवायचं किती?
आपल्या
एक मिनिट माईक बंद ठेवा. ए सूत्रसंचालक माईक बंद ठेवा की
संपूर्ण पंचकल्याण
पाटील परिवार ब्रह्मनाथ गल्ली.
माईक जरा बंद ठेवा. प्रवचनचं उद्यापासूनचं मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न. पूर्ण 5 वाजता माईक पाहिजे महाराजांना. 2 महाराजांचं प्रवचन होईल, कारण आत्ता प्रवचन चालू केलं तर हे सगळं रात्री भोजनामध्ये विषय जातोय. आत्ता आजच्या दिवस इथं स्थगित करूया. आज प्रवचनाच्या ऐवजी संध्याकाळी ज्योत्स्नाताईंचं व्याख्यान चांगल्या पद्धतीनं होणार आहे. आज त्या विषयावरतीच समापन करूया. चला, तुमचं काय सत्कार समारंभ घेणार आहे घ्या.
आरतीचं नाव घेतलं.
आपल्या पूजा कमिटी पूजेचे जे यजमान आहेत धर्मानुरागी श्री आप्पासो बाळगोंडा पाटील यांचे माननीय आमदार साहेब हे विद्यार्थी होते आणि विशेष पद्धतीनं म्हणजे या ठिकाणी यजमान पदावरती आता आपण आहे आणि आमदारांचा या ठिकाणी विशेष सत्कार यजमानांच्या हस्ते व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो.
गुरुणा शोभते शिष्यः शिष्येनापि गुरुस्तथा उभाभ्याम शोभते शाला शालया शोभते पुरम. म्हणजेच एका गुरुने शिष्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौ अर्चनाताई गाठ रांगोळी महिला सक्षमीकरणासाठी बहुमूल्य असं योगदान आपण दिलेलं आहात. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेल्या सौ सुनीता खंजिरे इचलकरंजी वीर महिला मंडळ मध्यवर्ती माजी उपाध्यक्ष यांचाही या ठिकाणी सत्कार आपण करीत आहोत. हा स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व सवालधारक जे आहेत त्यांनी आपले मोबाईल नंबर अमोल कोले यांच्याकडे द्यायचे आहेत. मिरवणुकीच्या वेळेत आपण उपस्थित राहायचं आहे, वेळच्या वेळेत.
आणि एक सूचना आहे इंद्रांसाठी, इंद्रांनी ठीक 8 वाजता मेकअप रूममध्ये जाऊन वेशभूषा ग्रहण करायची आहे. अष्टकुमारिकांनी ठीक 8 वाजता उपस्थित राहायचं आहे. व्याख्यानानंतर आरती आणि आरतीनंतर लगेच गर्भकल्याणक उत्तरार्ध क्रिया प्रारंभ होतील, म्हणून इंद्रांनी ठीक 8 वाजता वेशभूषा कक्षामध्ये जाऊन वेशभूषा ग्रहण करायची आहे. अष्टकुमारिकांनी उपस्थित राहायचं आहे. आणि आज गर्भकल्याणक उत्तरार्ध क्रिया, व्याख्यान आणि व्याख्यानानंतर आरती आणि आरतीनंतर लगेच क्रिया प्रारंभ होतील.
महिलांना विनंती आहे, आपण खालूनच दर्शन घ्या, स्टेजवरती नका येऊ, स्टेजवरती येऊ नका. तिथून गर्भवती महिलांना विनंती आहे, आपण खालूनच दर्शन घेतला तरी चालेल. वर आल्यानंतर काय वेगळा स्पेशल आशीर्वाद नाही मिळणार आहे तुम्हाला ताई.
हा, दीपक मगदूम खोची यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
या ठिकाणी निकम दाम्पत्याचा या ठिकाणी सत्कार होतोय.
वैभव दादा जरा एक
सचिन कुमार कोल्हापुरे आणि या दाम्पत्याच्या हस्ते आदरणीय आमदार शेखर निकम साहेब आणि त्यांच्या सुवेदन पत्नी यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे पूजा कमिटीच्या वतीने. आपल्या सर्वांना
आज
आदरणीय सचिन कोल्हापुरे साहेब यांनी आहारदानासाठी 25,000 रुपयाची देणगी दिलेली आहे, त्याबद्दल पंचकल्याण पूजा कमिटीच्या वतीने मनपूर्वक आभार. आदरणीय महावीर आमगोंडा पाटील तमदलगे या सभामंडपामध्ये उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. आदरणीय महावीर आमगोंडा पाटील तमदलगे ज्यांनी आहारदानासाठी 5,000 रुपयांची देणगी दिलेली आहे, त्यांचा या ठिकाणी छोटासा सन्मान होतोय. कृपया विनंती आहे की आपण या मंडपामध्ये असाल तर आपण व्यासपीठावर यायचं आहे.
याचबरोबर भरतकुमार भूपाल मगदूम यांनी शास्त्र भेटसाठी 2501 रुपये दिले आहेत, त्यांचंही मी कमिटीच्या वतीने खूप खूप धन्यवाद मानतो.